5 जून दरवर्षी जागतिक पर्यावरण दिन म्हणून साजरा केला जातो. हा दिवस लाखो लोकांना एकत्र आणण्याचा आणि त्यांना पृथ्वीचे संरक्षण करण्याच्या प्रयत्नात सामील करण्याचा दिवस आहे. आज पर्यावरण दिनाचे औचित्य साधत कल्याण पूर्व येथील विजयनगर परिसरात ज्येष्ठ नागरिक कट्टा व मानवता विकास संस्था यांच्या माध्यमातून वृक्षारोपण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कल्याण पूर्वेतील मनमिळावे व्यक्तिमत्व, शिवसेना कल्याण पूर्वचे शहर प्रमुख महेश दशरथ गायकवाड यांची प्रमुख उपस्थिती लाभली. या वृक्षारोपण कार्यक्रमात प्रथम वृक्षारोपण करण्याचा मान महेशदादा गायकवाड यांना देण्यात आला. यावेळी उपस्थितांना संबोधित करताना पर्यावरणाचा समतोल राखणे आवश्यक आहे. निसर्ग संपदेने भरपूर काही आपल्याला दिले आहे, परंतु ते आपल्याला नष्ट करून चालणार नाही, तर पुढील पिढ्यांना ते उपयोगी ठेवावे लागणार आहे, असे प्रतिपादन महेश गायकवाड यांनी केले. यावेळी संजय निर्भवने, अण्णा रोकडे, प्रमोददादा, राधिका गुप्ते आदी पदाधिकारी, मान्यवर, स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. अक्षय शिंदे, आमची मुंबई लाईव्ह, कल्याण.